ठाणे महानगरपालिका हद्दीतील नागरिकांची सुरक्षितता, सार्वजनिक आरोग्य, प्राणी कल्याण या त्रिसूत्रीच्या अनुषंगानं भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी सर्वंकष आणि शास्त्रीय कृती आराखडा राबवण्याच्या सूचना आयुक्त सौरभ राव यांनी झालेल्या बैठकीत दिल्या. आयुक्तांच्या दालनामध्ये ही बैठक पार पडली. सर्वोच्च न्यायालयानं दिनांक सात नोव्हेंबर रोजी दिलेल्या आदेशानुसार भटक्या कुत्र्यांसाठी पाच निर्देशित संस्थांमार्फत स्वतंत्र निवारे आणि केनल सुविधा उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शाळा, रुग्णालयं, क्रीडा संकुलं, बस डेपो आणि रेल्वे स्थानकं यांसारख्या संवेदनशील आणि संस्थात्मक परिसरातून पकडलेले कुत्रे त्या त्या ठिकाणी पुन्हा सोडण्यात येणार नाहीत, तर त्यांना सुरक्षित निवाऱ्यांमध्ये ठेवण्याच्या सूचना आयुक्त राव यांनी बैठकीत दिल्या. ठाणे महानगरपालिकेतर्फे प्राणीजन्म नियंत्रण नियम दोन हजार तेवीसनुसार पकड, नसबंदी, लसीकरण, पुनर्स्थापना इत्यादी कार्यक्रम अधिक प्रभावी आणि सातत्यपूर्ण पद्धतीनं राबवण्यात येणार आहेत. या अंतर्गत भटक्या कुत्र्यांची नसबंदी, लसीकरण करूनच त्यांचं व्यवस्थापन करण्यात येईल. आजारी, जखमी, रेबीजग्रस्त आणि संशयित रेबीज बाधित कुत्र्यांवर नियमानुसार स्वतंत्र कार्यवाही केली जाणार आहे. भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रित करणं इत्यादी महत्त्वाचे असल्याचं, नसबंदी केंद्राची क्षमता वाढवण्यात येणार असल्याचंही यावेळेला सांगण्यात आलं. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील भटक्या कुत्र्यांची अंदाजित संख्या शास्त्रीय पद्धतीनं निश्चित करून त्यानुसार कॅनल आणि शेल्टर क्षमतेचं नियोजन करण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक ते मनुष्यबळ, वाहनं, उपकरणं तसंच पशुवैद्यकीय सुविधा वाढवण्यात येतील. तसंच रेबीज प्रतिबंधक लस आणि इम्युनोग्लोब्युलिनची उपलब्धता सर्व शासकीय आरोग्य संस्थांमध्ये सुनिश्चित करण्यात येणार असल्याचं उपायुक्त मनीष जोशी यांनी बैठकीत सांगितलं.